सगळ्यात अगोदर सरकारी वाढदिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सरकारी वाढदिवस अशातच की गुरुजींनी दिलेला हा वाढदिवस म्हणजे 1 जून आणि या 1 जूनच्या वाढदिवसानिमित्त असंख्य बेकरी चे दुकानं सजलेले आहे. आजच्या माध्यमातून अनेक ठिकाणी मोठमोठ्या पद्धतीने केक तयार करण्यात आलेले आहे. आपण आलो आहोत गुरुकृपा या बेकरीच्या या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण बघू शकतो का कशा पद्धतीने एक सुंदर सुंदर केक तयार करण्यात आलेले आहेत. तर आपण या ठिकाणी बघू शकतो तर जवळपास यांनी असंख्य केक तयार केलेले आहेत. मात्र या 1 जून साठी नेमकी किती सेल आउट होतो, किती केक विक्री होतात, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मी 500 प्लस विकतो.
500 प्लस दररोज 1 जूनला.
1 जूनला. आणि रोजचे माझे डेली सेल आहे, 100 केकचा सेल आहे माझा डेली.
100चे. आणि म्हणजे 1 जूनला 500च्या पुढे केक विकले जाते.
500 प्लस, हो, 500 प्लस विकला जातो.
आणि साधारणपणे आपण जर ठरवलं तर त्या पिंपळगावमध्ये एकूण किती केक या दिवशी हे होत असतील?
कमीत कमी 5 ते 6 हजार केक डेली.
5 ते 6 हजार.
हां, 5 ते 6 हजार.
हां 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 म्हणजे प्रत्येक छोटे मोठे दुकान आपल्याकडं समजा आपल्या गुरुकृपा बेकरीमध्ये काय असं खास आहे या केकच्या माध्यमातून आणि 1 जूनच्या साठी ग्राहकांना किंवा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना काय आपण ऑफर द्याल?
हो, छोटे मोठे. मी अर्धा किलोचा केक फक्त 200 रुपयाला देणार. 750 ग्रॅम केक 750 ग्रॅम फक्त 280, 1 किलो फक्त 550.
हां हां
आज ऑफर आहे आपल्याकडं, ताजे आणि फ्रेश केक एकदम. जवळजवळ 500 केक माझ्याकडे आज बनलेले आहे. पाहिजे त्या क्वालिटी, पाहिजे ती व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
आज सामुदायिक वाढदिवस असल्याने जवळपास यांनी 500 केक तयार केलेले आहेत आणि वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये आपल्याला या ठिकाणी केक उपलब्ध होतील. आणि दररोज खास करून यांची या बेकरीची खासियत अशी आहे की दररोज फ्रेश केक तयार केले जातात आणि रोजच्या रोज 100 केक तयार केले जातात आणि रोजच्या रोज ते डिस्ट्रीब्यूट पण होतात.
रोजचे 100 केक
आणि आज तर खऱ्या अर्थाने या बेकरीत केकचा माहोलच सजलेला आहे. अक्षरशः सकाळपासून ते या ठिकाणी काम करू राहिले, केक तयार करू राहिले. काहींचे ऑर्डर देखील प्राप्त झाले आहे आणि त्यानुसार ऑर्डरच्या अनुसार ते केक तयार 500 जरी केक त्यांनी आता तयार केले आहेत, मात्र जसे जसे ऑर्डर येतील, जसे जसे मागणी वाढली त्यानुसार या ठिकाणी केक तयार होतील. आणि केकच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काय काय खास आहे अजून?
बेकरी आयटम प्रोडक्ट्स आपल्याकडे नागली बिस्किट, गव्हाची बिस्किट, गव्हाचे टोस्ट, नागलीचे टोस्ट, आपण गव्हाचे बिस्किट बनवून पण देतो. रोजचे डेली पाव पण असतात आपले आणि खारीचे प्रकारे, टोस्टचे प्रकारे, स्वीट पण आहे आपल्याकडे. म्हणजे बेकरीचे मग आपण सर्व देतो. बेकरीचे जे प्रोडक्ट्स आपण स्वतः बनवतो आणि स्वतः विकतो. खासियत म्हणजे आपली गव्हाची, इकडे गव्हाची बिस्किट तुम्ही इकडे बघू शकता. रोजचे रोज आपल्याकडे ताजे गव्हाचे बिस्किट बनले जातात, नागलीची बिस्किट.
नांगलीची. या बेकरीची खऱ्या अर्थाने खरंच एक चांगली खासियत आहे आणि दिवसासाठी त्यांनी ऑफर पण ठेवली आहे. नक्कीच या गुरुकृपा बेकरीला आपण व्हिजिट करा आणि या ठिकाणी एक चांगल्या ऑफरचा फायदा नक्कीच उचला, कारण की चांगल्या पद्धतीने आणि नवनवीन पिंपळगावमध्ये कुठेही असे केक मिळणार नाही. असे केक स्वस्त आणि खऱ्या अर्थाने एक चांगल्या क्वालिटीचे केक या ठिकाणी मिळतात. त्याकरता अवश्य आपण या बेकरीला भेट द्या.